Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचे पुन्हा एकदा मी सोमनाथ खेमनार हार्दिक स्वागत करतो. भारत पाकिस्तान यामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असतानाच आपल्या मीडियाने थोडंसं गांभीर्य ठेवलं पाहिजे, कारण भारत सरकारने तसंच महाराष्ट्र शासनाने देखील मीडियाला चांगल्या प्रकारच्या बातम्या वार्तांकन करण्याचा त्यांना आदेश दिले असतानाच मोठे मोठे न्यूज चॅनल या ठिकाणी नको त्या बातम्या प्रसारित करून सर्वसामान्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करत आहेत. त्यामध्ये पहिली बातमी अशी आहे, पाकिस्तानचा भारतावर मिसाईल हल्ला होणार. आता तुम्ही सांगा, पाकिस्तानचा भारतावर मिसाईल हल्ला होणार हे जर मीडियाने दाखवलं असेल असं, तर हे कोणत्या बेसवरती ते मीडिया आपल्याला सांगतंय, याचं पण गांभीर्य आपण मीडियाने खरं तर ठेवलं पाहिजे. मिसाईल हल्ला होणार, इकडं नागरिकांच्या मनामध्ये भय निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. सरकारने याच्यावरती पावबंद घातला पाहिजे, यांच्यावरती रोख आणली पाहिजे. त्यानंतर पाक ठेचलं, त्यांची नंतरची एक त्या न्यूज मोठ्या TV न्यूजनी लावले की पाकला ठेचलं, त्यानंतर पुन्हा घुसून ठोकलं, पाकला ठेचलं, घरात घुसून ठेचलं. हे जे असे वार्तांकन करतात कसे, हेच मोठा प्रश्न पडतो. जे संरक्षण विभाग आहे, त्यानंतर केंद्र सरकार आहे, प्रेसमध्ये सगळी माहिती आहे, रोज काय घडतं आहे, इंडिया पाकिस्तानमध्ये कोणत्या प्रकारचं संघर्षाकडे चाललं आहे, तर त्याच्याबद्दल सर्व काही माहिती आपल्याला भारत सरकार देत असतानाच अशा जर बातम्या तुम्ही पेलवत असाल तर मीडियामध्ये टाकत असाल तर सर्वसामान्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होणारच. याच्यावरती कुठेतरी बंधन आणले पाहिजे, मीडियाने थोडंसं भान राखलं पाहिजे. आपण चौथा स्तंभ आहोत, तर त्याचा पण आपण थोडंसं त्या ठिकाणी विचार करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला मी सोबतच सगळे ज्या ज्या न्यूज चॅनल लावले त्यांचे सर्वतच मी सगळे फोटो लावलेले आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये त्यांनी पाकिस्तानचा भारतावर मिसाईल हल्ला, कुठे चालले न्यूज चॅनल, भारतावरती पाकिस्तानने मिसाईल हल्ला करून टाकला लगेच. यांना विचारलं, यांना फोन आला होता का रातचा मीडियावाल्यांना, रात्री मिसाईलचा हल्ला होणार आहे, आम्ही हल्ला करून मोकळे पण झालो. तर हे कुठल्या परिस्थितीमध्ये हे मीडियावाले व्यवस्थित दाखवत नाही आहे. त्यानंतरचं त्यांचं दुसरं एक न्यूज आली आहे, परमाणू हमला. विचार करण्याची गोष्ट आहे, परमाणू हल्ला डायरेक्टली परमाणू हल्लाच करून टाकला.
ह्या गोष्टी किती हास्यास्पद आहे की भारतामधला मीडिया किंवा महाराष्ट्रातला मीडिया असं दाखवू कसं शकतो? तुम्ही TRPसाठी जर तुम्ही असे चुकीच्या बातम्या जर या ठिकाणी दाखवू राहिले आहेत तर हे वेळेत चुकीचं आहे आणि याच्यावरती सरकारने निर्बंध घालणं हे खूप गरजेचं झालेलं आहे. कारण तुम्ही तुमच्या TRPसाठी काही पण दाखवू शकत नाही. परिस्थिती काय आहे तुम्ही दाखवता काय? या ठिकाणी भारत पाकिस्तानच्या यांच्यामध्ये संघर्ष उभा असताना या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे काही जवान शहीद झाले असताना दुःखाचा डोंगर कुटुंबावरती महाराष्ट्रावरती कोसळला असताना तुम्ही जर अशा बातम्या लावताय की भारतात परमाणू हमला झालेला आहे तर हे साफ चुकीचं आहे. त्यानंतर जी दुसरी एक मीडियाने न्यूज लावली आहे की रात्री होणार पाकव्याप्त काश्मीरवरती हमला, डायरेक्टली पाकव्याप्त काश्मीरवरती हमला होणार, यांना कोणी सांगितलं आहे मीडियावाल्यांना? यांना फोन येतात का यांच्या वार रूममध्ये, यांच्या स्टुडिओमध्ये का बाबा आमचा या ठिकाणी हमला होणार आहे? किती बालिशपणाचे लक्षण या ठिकाणी चालू आहे. तर सरकारला आमची कळकळीची विनंती, मीडियावाल्यांना सरकारने व्यवस्थित आधीच निर्देश दिलेले आहे, तुम्ही कोणत्या प्रकारचं लाईव्ह दाखवू नका, लोकांच्या सर्वसामान्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करू नका. पण यांना कोणाचं निर्बंध लागलेले नाही. नको ते वाचाळ बळबळ चालू असती रोजची, इकडे हमला झाला, तिकडे मिसाईल पाडले, हे केलं ते केलं, अमुक केलं तमुक केलं. पण याच्यातले 90% आता एक न्यूज आली होती की भारताने लाहोरवरती कब्जा केला. कुठे चाललंय मीडिया? अहो जरा त्याच्यात काही तारतम्य ठेवा, नको त्या बातम्या दाखवताय तुम्ही. आणि इकडं सर्वसामान्य मनामध्ये ज्यांना जे आहे जे घडतंय ते प्रेस, भारत सरकार प्रेस घेऊन जी माहिती तुम्हाला सांगताय त्याच्याबद्दलच तुम्ही सांगा ना, जास्त वाढवून कसं सांगताय? याच्यावर हल्ला गेला, तिकडे मिसाईल टाकलं, इकडे परमाणू टाकला, इकडं स्टेडियम जाळलं, मग तुम्ही जास्त वाढवण्याचा प्रयत्न करताय. त्याच्यानंतर एका न्यूज चॅनलने लावलं होतं की देशात हाय अलर्ट जाहीर केला आहे. आता सांगा, देशामध्ये हाय अलर्ट जाहीर करण्याचं काम कोणाचं आहे? ज्या टायमाला आपल्याला केंद्र सरकार, महाराष्ट्र शासन ज्या टायमाला आपल्याला त्याबद्दल सविस्तर अशी दिशा देण्यासाठी किंवा काही माहिती सांगण्यासाठी सरकार आहेच ना, ते सर्वसामान्य तशा मार्गदर्शन सूचना देत आहेत, त्याचा अवलंब आपल्या इकडचे नागरिक करणारच. पण हे इकडं देशात हाय अलर्ट जाहीर झाला आहे, देशात परमाणू हल्ले टाकणारे, इकडं पाकव्याप्त काश्मीर आपण रात्रीतून व्यापणारे, हे बोलणं सोपं आहे हो. पण ज्या ठिकाणी ज्या आईचा पूत त्या ठिकाणी लढतोय, ज्या कुटुंबाचा मुलगा शहीद होतोय, ज्या शेतकऱ्याचा मुलगा इकडे शेती करून देशाला पोचतोय आणि त्याचाच मुलगा तिकडे सीमेवरती लढतोय, तुम्ही इकडं ACमध्ये बसून मीडियावाले इकडं नको त्या बातम्या टाकू राहिले, हे कुठे ही चांगली गोष्ट नाही आहे आपल्या सर्वांसाठी. मीडियाने त्याचं थोडंसं तरी त्याला काहीतरी वचक राहायला पाहिजे. जे आहे ते रियालिटी जे घडते तेच तुम्ही सांगा, नको ते गोष्टी बाहेर जनतेला सांगून उगाचच नको ते भीती निर्माण करण्याचा प्रयत्न हा होऊ नये अशी आग्रहाची विनंती आहे आमची. त्यानंतर जे न्यूजनी लावलं आहे सुदर्शन चक्र काय करत आहे बघा तुम्हीच आता. आता यांना सांगावं लागेल, सुदर्शन चक्र जे इंडियाच्या ज्या काही ते युद्धाच्या नीती असतात, काही ते युद्ध त्या मिलिटरी असतात, ते अधिकारी असतात किंवा संरक्षण खातं असतं, ते सरकारचा विषय आहे. ते त्यांच्या व्यवस्थित ते आपल्या आपल्या जवानावरती आपल्याला विश्वास आहे, भारतीय सेनेवरती आपल्याला विश्वास आहे, आपण हे सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. पण तुम्ही डायरेक्ट ते सुदर्शन चक्र काय करत आहे, काय करत आहे म्हणजे लयच मीडियाला याची लयच वन वन लागली असेल ना, हा परमाणू बॉम्ब बिमची किंवा पाकयुक्त मिसाईल, हा परमाणू हमले, तर यांनी डायरेक्टली मीडियाचं थोडं काम काम बंद ठेवा. तुम्ही डायरेक्टली लढायला सीमेवरती जाऊ शकता का? आमचं एक प्रांजळ मत असं आहे की तुम्ही एवढे मोठे न्यूज चॅनल असताना देखील पण नको त्या गोष्टी तुम्ही जनतेसमोर आणताय, लोकांना त्यांच्या भीती निर्माण करताय. तर असं करायला नाही पाहिजे. तुमच्या TRPसाठी तुम्ही हे करताय, पण हे चुकीचं आहे. भारत सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने देखील त्यांना सांगितलं आहे की तुम्ही लाईव्ह वार्तांकन करू नका, जे गाईडलाईन्स आहे त्याच्या अंडरच करा. पण ते न करता हे मीडिया नको त्या दृष्टिकोनातून चाललं आहे. बाकीच्या वेळी राजकारण वगैरे वेगळं असतं, पण आज आपल्या भारत देश किंवा शेजारचे देश या दोघांमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे. त्यामध्येच आपण थोडंसं तारतम्य ठेवूनच त्या ठिकाणी वार्तांकन करावं, ही अशी कळकळीची आमची विनंती आहे तुम्हाला मीडियावाल्यांना. जे आहे तेच दाखवा, जास्त नको ते दाखवायला म्हणजे ती गोष्ट चांगली नाही, योग्य नाही. हे आमचं एकच तुम्हाला प्रांजळ मताने सांगणं आहे. तर पाहत राहा आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रावरती. आणि तुम्हाला काय वाटलं असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की, डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रावरती आपण कुठल्या प्रकारच्या फेक न्यूज चालू शकत नाही. आपण जनतेसाठी जे रिअल परिस्थिती, जे सत्य आहे ते सांगू शकतो. बाकीचं आपण काही करू शकत नाही. काही पण लोकांना फसवणुकीसाठी फेक न्यूज वगैरे काही लावत नाही. आणि हीच विश्वासार्हता असते. आपला चौथा स्तंभ आहे मीडिया म्हणजे, याचं आपण तारतम्य किंवा भान राखलं पाहिजे, हीच आमची सर्वांना एक आग्रहाची विनंती. त्यानंतरच आपल्या जवान ह्या ठिकाणी लढत आहे आणि त्यामध्येच सर्व काही व्यवस्थित होईल असे आपण सगळ्यांना सांगतो. आणि या ठिकाणी मी आता थांबतो आहे. तर पाहत राहा आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्राला. फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.